देव कानोबा कालेश्वरी झोलाय दळवटणे बाराणे. उद्यापासून जत्रोत्सवाला सुरुवात होते. उद्याचा पहिला दिवस आहे. कानोबा कालेश्वरी झोलायची पहिल्यापासून उद्या सकाळी 8 वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. थोडा दळवटणे गावाचा इतिहास सांगायचा म्हटला तर असा आहे की दळवटणे म्हटलं की दळ म्हणजे सैन्य आणि वटणे म्हणजे एकत्र येणे, त्याला दळवटणे म्हणतात. ऐतिहासिक आपलं म्हणजे शिवाजी महाराजांचं इथं पहिलं तळ होतं, त्यामुळे आमच्या गावाला दळवटणे असं नाव पडलं. दळ म्हणजे सैन्य, वटणे म्हणजे एकत्र येणे, म्हणून दळवटणे. आणि त्या गावचा उद्यापासून त्रिवार्षिक समा चालू होतो आहे. पहिला दिवस आहे. सकाळी 8 वाजता बरोबर इथं देवाची पूजन होऊन आरज होईल आणि आपल्या सम्याला सुरुवात होईल. सुरुवात झाल्यानंतर इथं सर्व दळवटण्यातले सर्व भाविक ग्रामस्थ, सर्व मुंबईकर असतील, पुणेकर असतील, माहेरवसनी असतील, सर्व म्हणजे नातेवाईक असतील, चारी गावचे ग्रामस्थ असतील, सर्व पाहुणे मंडळी असतील, सर्व आम्ही सगळे सकाळी एकत्र जमणार. इथं देवाला आरस पडेल आणि वाजत गाजत आम्ही आमची देवाची परडी घेऊन लाटीच्या इथं आम्ही जाणार. आणि लाटीच्या इथं गेल्यानंतर लाटीचं पूजन होईल. पूजन होताना पहिली मालकाच्या हस्ते पूजन होईल, नंतर मग मानकऱ्यांच्या हस्ते होईल आणि लाट तोडली जाईल. लाट तोडल्यानंतर लाट जेव्हा आमच्या इथं एक पद्धत आहे की जेव्हा लाट तोडली जाते तेव्हा एक सपाट जागेत आम्ही आणतो, म्हणजे मालकाच्या घराजवळ तरी आणतो आणि ते एखादी सपाट जागा बघतो, तिथं लाट वगैरे तासून घेतो. व्यवस्थित तासल्यानंतर ती लाट तासायला मेस्त्री मंडळी सुरुवात करतात. तोपर्यंत माणसांना सगळ्या चहा पाणी, गुळ पाणी सगळं मालकाच्या वतीने होतं. नंतर 12 वाजता आम्हाला सर्वांना एकत्र सर्वांना मग आलेल्या सर्व मंडळींना, पाहुणे मंडळी असतील, गावातील सर्व बाराणे गावातील सर्व मंडळी, येणारे वालोटकर असतील, बोरवणकर असतील, खेरडी ग्रामस्थ असतील, सर्व जेवढ्या जेवढ्या पालख्या येतात, खडपोली असतील, जेवढ्या जेवढ्या पालख्या त्या त्या गावाचे ग्रामस्थ येतात. आणि मग आम्ही सगळे जेवण होतं मालकाच्या वतीने. जेवण झाल्यानंतर मग परत एकदा लाटेचं पूजन होतं, आरज होतं आणि मग नंतर मानकऱ्याच्या हस्ते परत एकदा पूजन होतं आणि मग सर्वांचे हात लावून, सर्वांनी हात लावून लाट उचलली जाते. उचलली गेल्यानंतर जय कानोबा कालेश्री झोला असा एक आवाज करतात सगळे लोक आणि तो एक श्रद्धा असते लोकांची की की आपण सर्वांनी मिळून ती लाट उचलूया. त्या श्रद्धे भावनेपोटी सगळे एकत्र येतात. मग निरनिराळे प्रत्येकाचा ड्रेस असतो, निरनिराळे प्रत्येकजण, मग कोण प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे वाडी वाडी आहे. आमच्या जवळजवळ नाही म्हटलं तर भरपूर वाड्या आहेत. मग शेट्टीवाडी आहे, गणेशवाडी आहे, भोडवाडी आहे, रामवाडी आहे, नालाडीवाडी आहे, बडदेवाडी आहे, आमच्या काय ते कातकरी समाज राजवाडा आहे. असे सर्व लोक आम्ही एकत्र जमतो. म्हणजे इतर गावातले सर्व लोक सगळे इतर जमतो आणि आम्ही सगळे एक भावना असते आणि ती आम्ही लाट उचलतो. आणि ती लाट उचलल्यानंतर जी काय सुरुवात होते, जो काय आनंद होतो, पारावर राहत नाही एवढा. म्हणजे मला वाटतं न भूतो न भविष्यती, कारण 3 वर्षात येणारी आमची जत्रा असते, आनंदाला पारावच राहत नाही. म्हणजे जो तो असा एकदम त्या जोशात असतो सगळे. मग कोण पाणी ओततंय, कोण गुलाल टाकतोय, हे सगळ्या गोष्टी होत असतात. आणि ती वाजत वाजत गाजत वाजत गाजत आम्ही आमच्या देवाकडे तिचं प्रस्थान होतं. दुपारी 2-2:30 वाजता आम्ही ती लाट उचलणार. उचलल्यानंतर वाजत गाजत देवळाकडे आम्ही घेऊन येत असतो. अशा प्रकारे मग ती देवळात 5-5:30ला लाट येते. लाट झाल्यानंतर ते इथं देवळाच्या समोर आम्ही लाट नाचवतो, शौरीच्या माळावर लाट नाचवतो. हे वाजत गाजत 5:45, 5:30, 5-5:30पर्यंत लाट येते. लाट झाल्यानंतर लाट ठेवली जाते. सगळ्यांना गुळपाणी होतो, सगळ्यांना चिवडा होतो, सगळं होतं. आणि मग लगतं सगळे बाकी लोक जातात. प्रमुख मंडळीच्या उपस्थितीमध्ये देवाला नैवेद्य होतो. सगळ्यांना नैवेद्य झाल्यानंतर बाकी सगळ्या देण्यामागण्याचा कार्यक्रम होतो. आणि मग नंतर 9 साडे असतील त्यांचं पण आम्ही स्वागत करतो. त्यांचंसुद्धा पुष्पगुच्छ देऊन त्यांचंसुद्धा स्टेजवर बोलून आम्ही स्वागत करतो. ते स्वागत झाल्यानंतर इतर जे मान्यवर आहेत, मग आमदार असतील, खासदार असतील, इतर जिल्हाप्रमुख असतील, इतर सर्व सर्व मंडळींना आम्ही बोलवतो. त्यांचंसुद्धा आम्ही आमच्या गावाच्या वतीने त्यांचंसुद्धा आम्ही स्वागत करतो. मग नंतर स्वागत समारंभ कार्यक्रम झाल्यानंतर मग आम्ही आमच्या जो काय आम्ही 3 वर्ष येणाऱ्या जत्रेसाठी जो आम्ही तमाशा ठेवतो तो तमाशाचा कार्यक्रम सुरू होतो. अशा पद्धतीने त्या दिवशीचा आमचा कार्यक्रम तमाशा झाल्यानंतर मग आमचा कार्यक्रम त्या दिवशीचा पुरा होतो. त्या खरोखर ह्या वेळेला आम्ही पालखी जेव्हा घरोघर फिरते आमची शिमग्यात, जे प्रत्येक प्रत्येकजण जेव्हा घरं जातो तेव्हा श्रद्धेने त्याच्यासमोर उभे राहतात, आरस घालतात, आपलं जे काय गाणे असतात ती मांडतात आणि देवाला जी काय पावती असते ती फाडतात, बांधकामासाठी पैसे, अशी आमची ती पद्धत आहे शिमगोत्सवाची. आणि त्या शिमगोत्सवाला आम्ही सगळ्या गोष्टी करत असतो आणि तो पैसा आज आम्ही ह्या 10-12 दिवसामध्ये सर्व कामं करून घेत असतो. कामाला सुरुवात 2 महिने आधीच झालेली असती, पण लोकांना काय राहिलेले पैसे असतील ते देत असतो. अशा पद्धतीने आम्हाला जो काय आमचा 2 दिवसाचा कार्यक्रम आहे तो असा एवढा आनंदात पार पडतो की मला वाटतं सगळी लोकं म्हणजे 2 दिवस कोण घरात थांबत नाही, ना मुंबईकर थांबत ना पुणेकर थांबत ना इतर गावात असणारे लोकं थांबत ना गाववाले, सर्व देवळामध्ये असतात. आणि 2 दिवसाचा कार्यक्रम म्हणजे मला वाटतं न भूतो न भविष्यती असा होतो.
यात्रेनिमित्त कोणत्या कोणत्या पालख्या आपल्या देवस्थानाला भेट?
बघा, पहिली गोष्ट म्हणजे आमची वालोटीची पालखी. वालोटी म्हटलं ना तर आमच्या देवाची ती बहीण आहे आणि ती जेव्हा पालखी येते तेव्हा आमची पालखी तिला भेटायला जाते, कालीश्री ती भेटायला जाते. आणि भेटायला गेल्यानंतर दोन्ही बहीण भाऊ भेटल्यानंतर तो आनंद आहे ना उत्साह म्हणजे वेगळाच, म्हणजे सांगायची म्हणजे त्याला एवढा आनंद म्हणजे ही इकडनं धाव जाते ती तिकडनं येते, एवढा गळाभेट जी काय म्हणतात ना भाऊ बहिणींची ती म्हणजे न विचारण्यासारखी आहे. एवढी भेट होते, लोक दोन्ही पालख्या एकमेकाला भेटतात आणि भेटल्यानंतर मग तिला वाजत गाजत आम्ही घेऊन येतो. मग ती देवळामध्ये आत बसते, आमची पालखी बाहेर बसते, कारण ती त्या दिवशी आतमध्ये बसते आणि बाकीच्या पालख्या सगळ्या. त्याच्यानंतर मग मोरवणे येते, मोरवणं झाल्यानंतर खडपोली येते, खडपोली झाल्यानंतर खडपोली बाराणे, नंतर खेरडी येते. अशा आमच्याकडं प्रमुख देवस्थानच्या पालख्या येतात. पण ज्या काही पालख्या येत नाहीत त्याच्या आम्ही परडी नेऊन त्याचेसुद्धा देव पूजून त्यासुद्धा परडी घेऊन येतो. ही आमची परंपरा आहे आणि ती आम्ही परंपरा आजपर्यंत ती राखत आलो आहे.
हां, चला.
मी परत एकदा आपल्याला सर्व सांगतो की दळवटणं, मोरवणं, वालोटी, आमची खडपोली असेल किंवा खेरडी असेल, या सर्व भाविकांना मी सांगू इच्छितो की सर्वांनी ज्या ज्या पालखी येतात त्या त्या गावातल्या सर्व लोकांना आम्ही निमंत्रण दिलं आहे आणि सर्वांना बोलवलं आहे. मग मुंबईकर असतील, पुणेकर असतील, इतर गावातले ग्रामस्थ असतील, पालखीबरोबर येणारे ग्रामस्थ असतील, त्यांना जास्तीत जास्त ग्रामस्थ आमच्या ह्या कार्यक्रमाला शोभा वाढवण्यासाठी आले पाहिजेत, एवढी मी सर्वांना आमच्या गावाच्या वतीने विनंती करतो.